कबुतर बघायला. आज तुम्हाला मी शो करतो की कबूतर किती पैशाचे आहे, कुठले कुठले कुठल्या प्रकारचे आहे आणि ते तुम्हाला आज मी सगळे दाखवून देतो. प्रत्येक जोडा तुम्हाला सेपरेट दाखवेल की जोड्यामध्ये काय क्वालिटी आहे, त्यांची नसल कशी आहे, ते पिल्लू कसे देतात, अंडे किती दिवसांनी काढतात, काय सगळे डिटेल आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे. तर चला मित्रांनो बघूया आपण. खास तुमच्या व्हिडिओसाठी एका रांगेत बसवले त्यांना. क्वालिटी बघू शकता तुम्ही, ही क्वालिटी आहे कबुतरांची. इतक्या साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला मी आता ओपन करून शो करतो. मित्रांनो क्वालिटी बघा डोळ्यांची, युनिक आहे. भरपूर कमी प्रमाणामध्ये असतात लोकांकडे या क्वालिटीमध्ये. आणि हे प्रॉपर राजस्थानची ब्रीड आहे, तिथून इम्पोर्ट केले आपण राजस्थानवरनं जळगावसाठी. आणि याची जी क्वालिटी आहे उडण्याची किंवा त्याची बैठक व्यवस्था म्हणा तुम्ही किंवा चालण्याची, हे थोडी वेगळी आहे सगळ्यांपेक्षा. आणि उडणं देखील बाकीच्यांपेक्षा प्लसमध्येच आहे. याचे आपण घरी पैदास तयार केलेली आहे, ब्रीडिंग केलेली आहे यांची. बरेच पिल्लू आहेत यांचे आपल्याकडे. हे मेल आहे मित्रांनो, तुम्हाला आता फिमेल दाखवतो मी एकदा. फिमेल देखा, हे बघा फिमेल, ही पण ॲज युजुअल तिचे डोळे बघा तुम्ही, प्रॉपर एकदम वेगळ्या कलरमध्ये जे आपल्या अवेलेबल आहेत त्यांच्यापेक्षा सोड खूप वेगळे आहेत डोळ्यांमध्ये. त्याच्यानंतर हे परांची क्वालिटीची आणि कलर साईज अनोखा आहे. हे पेअर आहे मित्रांनो दोघं. त्यांची बैठक व्यवस्था बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर चालणं, हाईट, बॉडी लेंथ सगळं वेगळं आहे मित्रांनो. याचे पेअर देखील आपल्याकडे जसे पिल्लू निघालेत ते देखील अवेलेबल आहेत. जर तुम्हाला कोणाला हवे असतील तर आपण ते तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो. याच्याबद्दल काही डिटेल्स, फोटो जे आपल्याकडे सेलिंगला आहे त्याचे तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दाखवू शकतो की तुम्हाला सेलिंगसाठी कुठले आहेत, काय आहेत आणि काय किमतीचे आहेत. ही सगळ्या डिटेल मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबरला देऊ शकतो. तुम्ही मला कमेंटमध्ये तुमचा नंबर पाठवू शकता, मी तुम्हाला डिटेल पाठवून देऊ शकतो याबाबत.
आता बघा मित्रांनो, हे रेअर असतात खूप हा कलरमध्ये आणि डोळे देखील. ते तुम्हाला समजलं असेल ज्यांच्याकडे कबूतर आहेत किंवा त्यांना आवड आहे. याचे डोळे बघू शकता आणि तुम्हाला कलर देखील शो करतो मी आता की शो कलर कसा आहे त्यांचा. हे पर एकदा ॲज युजल बघून घ्या. ही फिमेल आहे मित्रांनो. ही साईज, त्याच्यानंतर त्याची क्वालिटी, कलर, हाईट, बॉडी सगळं तुम्ही बघू शकता. निरखून बघा तुम्ही की क्वालिटी काय आहे त्याची आणि ते पिल्लू किती क्वालिटीचे देत असेल असं. हा मेल आहे मित्रांनो. मेल मेलची देखील क्वालिटी बघा तुम्ही, डोळ्यांची साईज, त्याच्यानंतर त्याचा कलर तसंच ॲज युजल सेम आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पर दाखवतो. हे पर ते देखील त्याच कलरमध्ये आहे सेम. साईज बघा, साईज शो करतोय तुम्हाला दोघांची. हा हा जोडा आहे मित्रांनो. इकडची राईट साईडची फिमेल आहे आणि तिकडचा लेफ्ट साईडचा मेल आहे मित्रांनो. कदाचित तुम्हाला विरुद्ध बाजू दिसू शकते व्हिडिओमध्ये. यांचे पिल्लू देखील ॲज युजल सेम काढतात. जसा पिल्लू आहेत, जसे आईवडील आहेत तसेच पिल्लू देखील येतात. तुम्हाला जर हवे असतील पिल्लू तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. तुम्ही कमेंटद्वारे तुम्ही मला नंबर मागा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करू शकतो नंबर, जेणेकरून तुम्हाला जे काही इन्क्वायरी आहेत, जे याचे ऑनर आहेत कबुतरांचे भूषण भाऊ, ते तुम्हाला याच्याबद्दल माहिती देऊ शकतात. आणि जर पिल्लू काही हवे असेल तर प्रोव्हाइड करू शकतात. त्यांच्याकडे अडल्टमध्ये देखील आहे आणि अवेलेबल आणि पिलांमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला तुम्हाला जे हवं आहे, जे साईजमध्ये हवं आहे ते सगळं तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाईल मित्रांनो.